स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता मी ब्लॉगला सुरुवात करते, कारण बराच वेळ उशीर झालेला आहे. मला लवकर करायचं होतं पण टाईम झाला, कारण माऊला शाळेत सोडवायचं होतं, तिचं जेवण वगैरे नाश्ता सगळं, आणि घरातली पण बरीचशी कामं राहिली होती, तर ते सगळं केलं मी. आणि आता निवांत म्हटलं आपण आता ब्लॉगला सुरुवात करूया, कारण बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग असा शूट करते, कारण गणपतीनंतर न घरी सगळा प्रॉब्लेमच होता, कारण मी आजारी वगैरे होते, त्यामुळे मला जास्त काही ब्लॉग शूट करता आला नाही. नंतर बहिणीची डिलेवरी झाली, मग तिच्या तिकडे गेलेली मी, मग तिकडं पण 4-5 दिवस गेले, 8 दिवस म्हणजे राहिले होते मी. तिकडे राहिले मग थोडं दिवस, मग असंच इकडं तिकडं टंगळ मंगळ करत मग आता नवरात्री उत्सव चालू आहे, तर म्हटलं की आज एवढं नवरात्री उत्सव चालू आहे तर मग आपण पण गेलं पाहिजे ना कुठेतरी दांडे वगैरे पाहायला, कारण इथं बरेचसे कार्यक्रम असतात पण आम्ही जात नाही कुठं. तर म्हटलं आता ह्यावेळेस आपण जाऊयात. तर बघू आता संध्याकाळी आमचं प्लॅन ठरलेलं का, काल जायचं होतं पण आमच्या मयूरला टाईम नव्हता, त्यामुळं मग आज आम्ही जाणार आहे. तर आता बघूयात, आता संध्याकाळी मी जाणार आहे. माझा स्वयंपाक पण राहिला आहे, थोडासा स्वयंपाक करायचा, तेवढं झालं की मग माझी बरीचशी कामं आवरलेली आहेत. आणि माऊला पण आणायला जायचं आता, अर्धा पाऊण तास, हां अर्धा पाऊण तास आहे अजून तिला, मग तेव्हा जायचं तिला आणायला. तोपर्यंत मी माझं फटाफट काम आवरते आणि ब्लॉगला तर सुरुवात केलेलीच आहे. तर संध्याकाळी मी जाणार आहे, तर तुकाई मंदिर आहे, तर तिकडं आम्ही जाणार आहे दर्शनासाठी. आणि यात्रा पण भरलेली आहे तिथं, तर म्हटलं मग जरा यात्रेला पण जरा मस्त फिरून येऊयात. मग काय आता यात्रा मस्त फिरून यायची, बघू आता कसं काय होतंय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलंच की आम्ही कुठे कुठे जाते, काय काय करतोय ते. चलो कंटिन्यू. आता वाजले 12:15 आणि झालंय असं की बिग बॉसच्या नादात का ना, मी आता बिग बॉस बघत होते रात्री, मला पाहायला काय भेटलं नाही, कारण एवढी झोप आली होती मला, कारण रात्री 10:30ला चालू होतंय ते बिग बॉस, म्हणून मी काय एकच भाग बघितला आणि नंतर झोपून म्हटलं सकाळ लागते तर बघू. पण सकाळच्या ते बिग बॉसच्या नादात माझं सगळं स्वयंपाक, मी इकडं मला खिचडी करायची होती तर ते राहूनच गेलं. पण काय असो, बिग बॉस म्हटलं ना की माणसाला येडच लागतं बरं का. मी तर पहिल्यापासून बिग बॉस बघते, मला तर म्हणजे नाही का लय आवडतं मला बिग बॉस. आणि कसं आहे पण हिंदीमध्ये ना प्रचंड भांडणं असतात आणि पाहायला पण इंटरेस्ट येतो. आणि मराठी तर मराठीसुद्धा आत्ता आत्ता चालू झाले, त्यामुळं मराठीसुद्धा एकच नंबर आहे. कारण मी दोन्ही पण बघते, हिंदी झालं की मराठी, मराठी झालं की हिंदी चालूच असते. मग दिवाळीनंतर आता बघा हिंदीचं, आता हिंदी संपल की लगेच मराठी पण चालू होईल, मग एंटरटेनमेंट चालूच असतो आपला, काय तसं काय. पण हिंदी बिग बॉसमध्ये आत्ता सध्याला नाही मला तान्या मित्तल आहे ना विषयच नाही तिचा, कारण एवढी मोठी श्रीमंत आहे का नाही ती. तिला पाहून असं वाटतं बापरे मी किती मी एवढी एवढी लय गरीब आहे, लय गरीब आहे मी. जरा असं तिच्याकडून जरा थोडंफार काय भेटलं असं तर जरा बरं झालं असतं. पण ती कोण काय मला कोण विचारणार आहे का ती नाही. चला जाऊ दे तो बिग बॉसचा विषय. पण मला तान्या मित्तल आहे ना खरंच लय आवडते माहिती का, कारण तिच्या किचनमध्ये लिफ्ट आहे ना. आमचं किचन बघा काय आहे का आपल्या किचनमध्ये, काहीच नाही. आपणच भांडी घासा, आपणच सगळं स्वयंपाक करा, आपणच खा आणि आपणच आपल्या हाताने वाढून घ्या. तसं तिचं आहे का नाही. त्यामुळं काय ना आता ते बिग बॉस थोडा वेळ मला बाजूला काढून ठेवायला पाहिजे, कारण मला आता करायचं स्वयंपाक, खिचडी बनवायची मला, आणि मावचा पण टाईम व्हायला लागलाय, तिला पण आणायला जायचं आहे. त्यामुळं बाय. मी चालले आता मावला आणायला, आणि पावसाचं काही सांगता येत नाही, त्यामुळे छत्री पण घेऊन चालली मी, मावची फेवरेट. चला आता मी चालले मावला शाळेत घ्यायला. पण झालंय असं की पाऊस, मी खाली आले आणि वाटलं नव्हतं की एवढा पाऊस येईल म्हणून, आणि एकच छत्री घेऊन आले मी. आता मला जाताना ना भिजत जावं लागणार आहे, कारण माव तर मला ही छत्री देणार नाही अजिबात, आणि तिला उचलून मी घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळं आता चलो. तर आता आम्ही झालेलो आहे रेडी. आवाज लय वाढलाय टीव्हीचा.
आवाज कमी करा. कुठे चाललीस?
आम्ही ना देवाचे पाय पडायला चालले,
देवाला पाया पडायला चाललीस का यात्रा तिथं खरेदी करायला चाललीस? हा, नाही का?
खरेदी करायला. दोन्ही पण, तिन्ही पण.
नवऱ्याचं किचर काम करायला चाललीस का तिकडं? हा,
नवरा देणार का एवढे पैसे?
किती रे, कितना पैसा भाई बोल, अपने पास बहुत पैसा है भाई,
बाई हम बहुत गरीब आहे.
बहुत पैसा है भाई, अपने पास बहुत पैसा है.
नाही आपण लय गरीब आहे मग.
जाएंगे भेलपुरी खाएंगे, पानीपुरी खाएंगे, घर आएंगे बस.
तसं पण आज काय स्वयंपाक केलेला नाहीये मी.
हो बाहेर लगेच म्हणलं आज जाऊ बाहेर काहीतरी खाऊ. स्वयंपाकच केला ना बाईनं, सगळं आवरून बिवरून बसले किचन साफ करून.
आज काय सुट्टी.
मग तू इकडे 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 इकडे.
आणि आमची
तुम्ही काय म्हटले की मला बाहेर, आपण आज बाहेर जाऊ, म्हणजे ते काय फ्राय.
अरे पण मला मी म्हटलं मला खाऊ वाटलंय, म्हटलं फ्राईड राईस बाहेर आणायचं.
पण मग
स्वयंपाक कॅन्सल, लगेच स्वयंपाक कॅन्सल केला बाईनं.
<laughs> पण मग एकटीसाठीच कुठं स्वयंपाक करू मग मी एकटीसाठी?
हो हो, एकटीसाठी कशाला स्वयंपाक करायचं परत? कारण तर मी नसलो एकट्याला करतच नाही स्वयंपाक, बाहेरनंच असते पार्सल.
सगळंच ठीक आहे रे, पण मग आता तुम्ही ना ते खाणार, मग मी कसं खाणार ना? तुमच्याशिवाय मला जात नाही ना जेवायला.
पण ते जाऊ दे. लहानपणाची आठवण सगळ्यांना, यात्रेत जायचं फिरायचं. अजून सुद्धा मोनालीला खूप आवडतं, लय म्हणजे लय.
हो मला आवडत.
मला एवढं नाही आता आवडत जास्त, पण हिला लय आवडतं यात्रेत जायचं, ते पाळण्यात बसायचं. पण बसायलाही घाबरते बरं का, बसायलाही घाबरते, बसत नाही.
आणि माऊला छोट्या पाळण्यात नाही, मोठ्या पाळण्यात, डायरेक्ट मोठा पाळणा नुसतो तो मोठा.
हां हा, मावळाने मला आहे ना मोठ्या पाण्यात बसायला आवडतं, मला अजून बी आवडतं, पण ही लय घाबरते, भित्री.
नाही नाही बाई, मला नाही आवडत.
माऊ हे माऊ कुठं दाखव आमच्या, हे माऊ कुठं दाखव.
पण चला आता बघू काय झालं माऊ.
हा माऊ, पाण्यात बसायचं ना आपण, वर वर वर.
ती रुसून बसली, रुसून बसली ती. तिला ते मोठं, अरे तिला ते मोठं जॅकेट नाही का ते घालायचं होतं आणि मी तिला नको म्हंटल.
काय पाहिजे तुला सांग, काय पाहिजे? दे की तिला मध्ये.
हाय म्हणते घाल तर ते नको. आता तुझा पाऊस नाही काय नाही आणि तिला रेनकोट घालायचं. हे वेगळाच प्राणी आमच्या घरात,
अरे तिथं पाण्यात बसायचं जाऊन.
पण रेनकोट घालायचंय बघ तिला. हे अशी कुठं जायचं म्हटलं नाही, हे असं वेगळंच आहे काहीतरी आमच्या घरात.
माऊ आपण जायचंय तिकडे, पाण्यात बसायचं. चल चाल, चलो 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 चलो.
चला.
व्हायचं काय तुला?
हा तुम्ही नाही बसणार का?
मी बसतो त्या गाडीत, एवढ्या बारक्या गाडीत.
ये कसलं भारी वाटतंय का नाही इथं आल्यावरती? असं वाटतंय खरंच यात्रेतच आलोय आपण.
हा त्यांचे दिवस आहे.
मला पण बसायचंय गाडीत.
तुला पण, तुला मोठ्या गाडीत बसू
<laughs> मला पण असल्या गाडीत बसायचंय.
माऊ. बघ ना कशी बरोबर बरोबर.
मला पण असल्या गाडीत.
त्यात तू बसणार नाहीस गणित, बसू देस की तुला.
हे माऊ कशी निवांत बसली आहे. आता कुठे गेली रे?
कुठं ते मोठ्या पाण्यात बसू, त्या मोठ्या बसायचं का?
आली आली.
चल की चल, लय मजा येते, चल.
नको
काय नाही चल,
हो मोठा पाळणा.
त्यात बसायचं का मग? माऊ
हे दाखव तुझं. हे माऊनी काय घेतलंय? डॉक्टरचं किट. मी पण भरपूर शॉपिंग केली हो ना माऊ. आणि माऊ पाळण्यात पण बसली होती ना? हो हो. आणि इकडं भरपूर आम्ही काय काय घेतलेलं आहे.
हो हो, आता दिवसभर हे तुम्हाला हे दाखवत राहील काय काय घेतलंय ते. आता आम्ही काहीतरी खायला आलोय, तर मस्त काहीतरी खातो. माऊ खाती पण आणि म्हणती मला नाही आवडत. नाही आवडत तर मग खाती कशाला? छान आहे. तिचं तिलाच कळण झालंय काय आहे नेमकं. भूक लागली माऊ? मला पण भूक लागली, पण माझी बिर्याणी अजून येते, व्हेज बिर्याणी. आणि माऊचं आहे काय आहे? ए तिकडे नाही जायचं, इकडे बसायचं. पप्पा येतोय. माझी व्हेज बिर्याणी आलेली आहे.
म्हणून टेस्ट करून सांग कसे.
मस्त. माऊ हे खायचं का बिर्याणी?
तूच का तुला पैसे आधी. आज 13 दिन आहे बाई, खाले.
हा खायचं, चल चालू कर.
चला माऊ चला. म्हणाली झाले का रे ते?
झाली सगळी झाली. नाही बाई एवढी शॉपिंग.
ठीक आहे चला. वा बघा भरून.
आणि मावला आता इकडे बसायचंय पाळण्यात.
माऊ बसायचं यात, बसायचं.
हा हा याच्यात बसव मावला. मावला याच्यात बसवते शेवटचं. आणि आता जायचं घरी. आता एवढा बसून जाऊ घरी.
जाऊया.
हा शूज बघ.
वरती दाखवलं वरती बसलं.
शपथ काय रे, हे पण चालू झाला.
ते वरचं पण दाखव वरचं. हा
अरे मागच्या याच्यात बसलो होतो का रे आपण
त्यात नव्हतं आपण त्या रेल्वेत बसलो होतो, रेल्वेत.
रेल्वेत? हा
आता माऊ एकटीच बसणार होय रे मग.
एकटे सोबत असेल ना कोणतरी.
नाही ना कोण बसले एकटीच बाई आता.
एकटीच आहे का? जाऊ दे आता. झालं चालू. हे मावचं किट्टू. हे असं काय मधूनच टाकलं तोडून.
ते वरचं काढलंय.
काय रे तो धंदा.
हे यात ना ते फिरकी लावता येईल, यात निघतं बघ. एवढंच निघले फक्त, बाकी आहे तसं आहे. हा
आणल्या आणल्या उद्घाटन करून टाकले. इकडे बघ बाई.
माऊ इंजेक्शन.
काय राव मयूर, तू तू ना फार सत्यानाश करून टाकतोस.
मावी घ्यायची. हे बघ, हे बघ.
काय नाजूक हातच नाही बाबा तुझं.
अगं लावून देतो तुला मी जोडून, नको काळजी करू, सगळं जोडून देतो मी.
मावचा टिफिन, मावचा छोटस ग्लास.
मावचा ग्लास आणि मोनाली.
बरीच शॉपिंग झाली म्हणायची.
मोनाली, तुझा शूज.
येस येस, लय दमले बाबा मी. कानात नाही घेतलं. आता तू काय राहिलीस तोडायची?
ते पण त्या पोराचा बॉल घेऊन आली आहे.
<laughs> हे नाही, ते सापडलं मावल्या. ते पण टाका तोडून. काय राहून नाजूकपणाच नाही. कधी लहानपणी यात्रेत गेले होते का नाही माहित नाही.
माऊ. नाही ना, म्हणून तर असं होतं ना. माऊ.
लागन तिच्या डोक्यात वर लागन तिला. अवघड आहे बाबा हे मावच्या वरती लहान पोरांचं चाललंय. नको मला.
ताप आलाय.
हा
माऊ, माऊ इकडे.
ताप आलाय?
हा.
बापरे.
ताप आलाय, ताप. इंजेक्शन द्यायला लागेल. एक मिनिट हा.
हे काय
इंजेक्शन द्यायला लागेल, इंजेक्शन. ए, इंजेक्शन कुठे आहे?
झाली सुरुवात, तोडून पण मोकळं.
इंजेक्शन कुठे आहे माऊ?
द्या इकडं आता ते काय
इंजेक्शन कुठे आहे?
शोधा हिसक्या. तर आता आमची शॉपिंग सगळी झालेली आहे आणि आल्या आल्या आम्ही तोडून पण बसलोय. ते डॉक्टर किट मयूरने तर तोडून पण टाकलं, बरोबर ना?
हो.
हो, कारण आपलं आहे ना हलका हात नाहीच आहे, नाजूक हात.
पण ते जर काढाय गेलो ते डायरेक्ट तोडलं.
काय आलं आणि असंच आहे आमचं, काजी अजिबात काही टिकत नाही. पण ठीक आहे, असो आता. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय.